सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये आवाज लागला गुंजू, सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये आवाज लागला गुंजू, सत्यावर जीवापाड प्रेम करते ही constable manju.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते Telly Gappaमध्ये. सत्या आणि मंजूच्या लग्नाची तुम्हा सगळ्यांना प्रतीक्षा होती आणि फायनली आता ते होते आणि त्याच निमित्ताने आम्ही सेटवर येऊन पोहोचलोत आणि आमच्यासोबत तुमच्या सगळ्यांचे लाडके satya manju आहेत. पहिल्यांदा तुम्ही त्यांचा लुक बघून घ्या. कसे आहात तुम्ही दोघं?
एकदम मस्त. Thank you so much.
मस्त.
बरं, खूप सुंदर दिसतंय आणि फायनली आमच्या सगळ्यांचा वेट संपणार आहे. तर पहिल्यांदा मला तुमच्या लुकबद्दल ऐकायला आवडेल.
<laughs> स्पेशली मराठमोळा असा लुक केलाय, कारण साताराची कहाणी आहे तर साताऱ्याला शोभेल असा लुक केलाय. मराठमोळा साज, तोडे, बांगड्या आणि नऊवारी नेसले आणि ब्लाऊज स्पेशली डिझाईन करून घेतलाय. तुम्ही सगळे पाहू शकता.
त्याची कारभारीण, वा.
सत्याची कारभारीण.
हां,
मराठमोळा लुक केला माझाही. हे धोतर रेडीमेड नाही आहे, बांधलेलं धोतर आहे, बांधलेला फेटा आहे आणि असा मराठमोळा लुक केलेला आहे.
दोघांना एकमेकांना कॉम्प्लिमेंट द्यायची असेल तर काय, की कशी दिसते ती?
खूप खूप गोड दिसते आणि कालच आम्ही एक सिक्वेन्स शूट केला, त्यावेळेला आम्हाला एकमेकांचे लुक बघायला मिळाले.
अच्छा,
मी ते कालच तिला म्हणालो की खूप गोड दिसते.
ओके. तर हे पुन्हा तुम्ही दुसऱ्यांदा म्हणजे ह्या लुकमध्ये आहात. अरे वा.
Yes.
<laughs> किती वेळ लागला एकत्र हा म्हणजे सगळा लुक तुला करायला स्पेशली?
मला जवळपास 2 तास लागले फुल रेडी व्हायला, ड्रेप करून, मेकअप, मग हे दागिने वगैरे.
बरं, सत्या मंजूची फायनली लव्ह स्टोरी आपण म्हणू शकतो की आता एका चांगल्या वळणावर जाते, तर याबद्दल काय सांगाल?
इतके दिवस प्रेक्षक वाट बघत होते की कधी सत्या मंजूचं लग्न होतंय, तर आता फायनली होतंय. खूप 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 अडचणींनंतर होतंय, पण अजून खूप ट्विस्ट तुम्हाला बघायला मिळतील यातही. इंटरेस्टिंग पद्धतीनं लग्न होतंय, तर कळेल तुम्हाला. मी आता नाही सांगू शकत सगळं.
बरं, लग्न म्हटलं की आपल्याकडे उखाणा हा असतोच आणि लग्न व्हायचं आहे, पण आपण प्रेक्षकांसाठी एखादा उखाणा तयार केलाय का? बघ, तुला खूप वेळ होता <laughs> कारण आम्ही तुला आधीच आयडिया दिली होती.
I am out of this some.
मी एक केलाय, एकच सांगते जो मी
बरं, ओके.
ही ऐकलं.
आधी पण सांगितलंय.
हां हां. <laughs>
ओके. सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये आवाज लागला गुंजू, सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये आवाज लागला गुंजू, सत्यावर जीवापाड प्रेम करते ही constable manju.
वा वा.
तुझं काही ठरलंय?
<laughs> एक ठरलं होतं पण विसरलो मी आता.
अच्छा, विसरलाय. बरं, सत्या मंजूबद्दल म्हणायचं झालं तर प्रेक्षकांना सांगायचं असेल तर मंजू कशी आहे किंवा मोनिका कशी आहे रिअल लाईफमध्ये?
मोनिका आणि मी ॲक्च्युली 4-5 वर्ष मित्र आहोत आधीपासूनचे. मग कशी आहे ती मंजू कॅरेक्टर आहे तशी ती बिलकुल नाही आहे. खूप ब्रेव, बोल्ड, बिंदास मुलगी आहे आणि तरीसुद्धा ती हे कॅरेक्टर एवढ्या छान पद्धतीने करते.
तर मजा येते. तू ह्याच्याबद्दल काय सांगशील, वैभवबद्दल किंवा?
वैभवबद्दल म्हणजे आम्ही आमच्यातलं नाते टॉम अँड जेरी सारखं आहे. दिवसभर एकमेकांना इरिटेट करायचं, कधीच आम्ही एकमेकांशी व्यवस्थित बोलत नाही आणि हीच खरी मैत्री असते मला असं वाटतं. <laughs>
बरं, आपल्याला वेळेअभावी थांबावं लागतंय, पण जाता जाता तुमच्या प्रेक्षकांना काय सांगाल आणि पुढे मोठे ट्विस्ट येऊ घातलेत, हे लग्न कसं पार पडणार आहे?
त्यासाठी तुम्हाला 22 मार्च ते 26 मार्च रोज रात्री 8 वाजता constable manju बघावं लागेल. मग तुम्हाला कळेल. आधी जे सत्या मंजूचं लग्न झालं होतं ते अपघाताने झालं होतं, पण आता मर्जीने होतंय. सो काय अडथळे येणार आहेत, काय अडचणी येणार आहेत आणि त्यांना मात करून कसे satya manju एकत्र येणार आहेत, यासाठी नक्की बघा constable Manju. Thank you so much.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.